बाबा पाच गेल चल पुढे भाऊ.
हे दोन इकडं हे तीन सहा सात आठ नऊ ना मी दहावा नाही अकरा इथं बसला.
सायराम सायराम.
Audio Jungle.
तर गाईज कसेच सगळे बरे असतील ना? Dilkesh Dighe या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आज लेट झालोय, लेट निशान लय पुढे गेले, आम्ही सगळे लेट उठलो आज. तर चाललोय पुढे पुढे, आता बघू किती लांब गेले. निशान जवळ गेला तुम्हाला दाखवतोय. Bye bye.
बाबा पाच गेल चल पुढे भाऊ. येणार दिवशी.
तर गाय आता जस्ट निशान जवळ पोचलेलो आहे. निशाणी पुढे आलती, मी लय मागत आता जस्ट पोचलोय. नेले कोण भेटलेत
आम्ही पण आहे सायराम.
सगळे बसले इथं. नेले मला आता दिसले, आता त्यांच्यावर बसले बघू शकतो. निशाण इथेच आहे, सगळे बसलेत.
सायराम इधर भी हम लोग भी है.
बस एवढंच का? गाय तर गाय जस्ट निशाण निघलेली आहे, तर आम्ही चाललोय. बाकीचे इथेच सगळे, भेटू पुढे गाईज. तर गाईज आता आम्ही जस्ट नाशिकमध्ये प्रवेश केलेला आहे. आता आमचा आरतीचा स्टॉप आलाय नाशिकमध्ये. आता आम्ही चाललोय पुढे जाऊन बसतोय. मागे आवते होते, तर आता पुढे पुढे जाऊन बसतोय, आराम करतोय. मग पालखी आल्यावर तुम्हाला दाखवतोय निशाण आलो. बाय बाय, भेटू पुढे. तर गाईज आता आम्ही जस्ट दुपारच्या स्टॉपवर पोहोचलोय. आंघोळ बिंघोळ करून सगळ्यांचे झाले, आता बसले असेच. तर खाना का नाही आता जेवायला जाऊ पाच दहा मिनिटात. बघू शकता सगळे स्पॉट दुपारच्या पोहोचलो. नाशिकमध्ये स्पॉट आहे आमचा. तिथं फोन लावला आणि चार्जिंगला बघू याचा फोनमध्ये घुसलेला आता सगळे. बाकीचे झोपले तिकडे सगळे ना आपली तर पलटण. आता जेवायला जातो, तुम्हाला दाखवतो. तर गाईज आता जस्ट जेवून बिवून आलेलो आहे. आता आराम करतो, झोपतो जरा, जाम थकलो. भेटू संध्याकाळी निशाणे जाता वेळी. Bye bye. तर गाईज निशाणे आता आमच्या आलेले, तर आम्ही चाललोय. तर गाईज आता जस्ट निशाणे निघलेली आहे ना, मी झोपलो होतो, आता उठलो, आता चाललोय निशाणसोबत चालत चालत. आता बघू शकता निशाणे निघले आता. कारण आज रात्रीचा स्पॉट मोठा आहे, बघू तुम्हाला भेटतो पुढे, दाखवतो तुम्हाला सगळा काय.
तर गाईज आता जस्ट स्टॉप पोहोचलो. आता अर्धे स्टॉप आहे आमचा आता. तर जस्ट अर्धे अर्धे स्टॉप पोहोचलो आता. तर आमची गाडी पुढे आहे. आता आम्ही गाडीजवळ चाललोय, सगळे पोरं तिथे आहेत. पोरांजवळ गेलो तुम्हाला भेटतोय. तर गाईज आमची निशाणी तिकडे मागे आहे आणि आम्ही ते पुढे येऊन बसलो, टाइमपास करतोय. बघू शकता
अरे लाईक इथे रे.
हे दोन इकडं एक तीन सहा सात आठ नऊ आणि आम्ही दहावा नाही अकरा इथं बसलो.
साईराम माऊली, साईराम साईराम. शेअर काय?
आम्ही अकरा जण पुढे येऊन बसलो इथं टाइमपास करतोय. निशाणी आल्यावर मग आम्ही पुढे भेटतो तुम्हाला. तर गाईज आता आमची जस्ट निशाणी आलेली आहे. आता आम्ही चाललेलो आहे निशाणसोबत. आता आता आम्ही थोडा टाइम आराम केला, आता निशाणसोबत चाललोय. बघू शकता सगळे आले. आता आम्ही एवढा तिथे बसलो, निशाणी पुढे आहे. आता आम्ही निशाणसोबत पुढे तुम्हाला भेटतोय. तर गाईज आता जस्ट स्टॉप पोचलोय. आता आज जवळ जवळ जाणार नाही. आज लय दमलो, आज एवढा चाललो एवढा चाललो का आज आपली चालायची आता हिंमतच नाही. आता स्टॉपवर जस्ट आलो आणि आता फोटो काढलेत. तर ब्लॉग एंड करतोय. ब्लॉग आवडला तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सगळे झोपलेत बघू शकता. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.